बापूला घ्या.
ओ खतीब साहेब, चला भागा.
हे बोलायचं व्हिडिओ थोडं, तुम्ही आव्हान करायचं गावाला.
ओ मिनाज सर, मिनाज सर पुढं बघा ना इकडं.
इथं बरोबर नाही साहेब, फोटो घेऊ दे.
काय नाही सर,
हे इकडं.
नाही नाही, तुमच्यामुळे थांबलो.
माझ्या
आता काय सांगा, बघा बरं चौरे सर.
हो, आपके लिए रुके वाले.
बाळासाहेब या की.
नाना इकडे.
कोण बोलाय? बापूच्या बाजूला. कोण बोलाय? हा, बापू बोला.
कोण बोलते?
काय म्हणला
कोण बोलणार आहे? तुम्हाला आणलं का?
सर्व गावाला ऐका ना, तुम्ही गावाला आव्हान काय करायचं बापू? ऐका मराठा, नाही नाही मराठा समाजाच्या वतीनं काय सांगायला ऐका ना बापू. तुम्ही आव्हान काय करायचं, तुम्ही माजी सरपंच आहेत बापू, तुम्ही गावाला आव्हान करा. अठरा पगड गावाचं जातीचं गाव आहे आपलं, तर ह्या वेळेस जी वेळ आलेली आहे आणि आंतरवाली सराटीला पायदी मुंबईला दिंडी निघणार आहे,
समर्थन
तर हम्म, तर मनोज दादा जरांगे पाटील साहेबाला समर्थन म्हणून ती आलेली सेवा सोसायटीवर बहिष्कार सर्व समाज बांधवांनी साथ द्यावी. दोन शब्द एवढेच बोला तुम्ही.
बोला बोला.
तसं नाही ना बोलले.
या ठिकाणी मी सोनी
थांबा.
थांबा थांबा ना ना ते जोडा माईक दिले तुमच्या आता थोडं थांबा.
बरं, हा. तुमच्या वतीनं कोण बोलणार होतं? बापू बोला, बापू बोला.
या ठिकाणी मी सोनीजवळा येथील सर्व समस्त सगळ्या समस्त गावकऱ्यांना अशी एक कळकळीची विनंती करतो की आता वीस तारखेला आपल्या येथील जरांगे पाटील हे मराठीच्या मराठीच्या संदर्भात मुंबईपर्यंत पायी दिंडी काढलेली आहे आणि अशा वेळेस आपल्या इथं सोसायटीचं काही ग्रुपचं म्हणणं असं आहे की सोसायटीचे इलेक्शन घ्यावा, तरी सगळ्या गावकऱ्यांनी आपल्याला सोसायटीचं इलेक्शन ही जोपर्यंत जरांगे पाटील परत येत नाही तोपर्यंत आपल्याला कसल्याही प्रकारचं इलेक्शन घ्यायचं नाही. त्यासाठी सगळ्या मराठ्यांनी एकत्रितपणे राहून आणि बाकीचे जे अठरा पकड जातीचे लोक आहेत त्यांनी सुद्धा मराठी लोकांना जरांगे पाटलाला समर्थन द्यावा एवढी मी विनंती करतो.
आज आमच्या गावातून मौजे सोनीजवळा इथून सकल मराठा समाज सोनीजवळा यांनी एक आव्हान केलं की वीस तारखेला वीस जानेवारीला आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील साहेब ही आंतरवाली सराटी ते मुंबई अशी पायी वारी आहे त्यांची. त्यानिमित्त जो गावातील सेवा सोसायटीचा जो निवडणूक कार्यक्रम लागलाय त्याला सकल मराठा समाज सोनीजवळा यांनी बहिष्कार टाकलेला आहे आणि त्या बहिष्कारला मी मुस्लिम समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा या मराठा समाजाला देत आहोत व तथा ही जी इलेक्शन होणार आहे सेवा सोसायटीचं, त्याला आम्ही बहिष्कार टाकायला मराठा बांधवाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्या सोबत आहे. तरी माझ्या वतीनं मी समस्त सोनीजवळ्याच्या समस्त समाज बांधवांना विनंती करतो की सर्वांनी आपला मोठा भाऊ म्हणून मराठा समाजाला आपण साथ देऊ व या सेवा सोसायटीवर बहिष्कार टाकू. धन्यवाद.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. ओके.
आज आमच्या गावामधून सर्वच जाती धर्मातील समाज बांधवांनी आमच्या एका हाकेला हो देऊन माननीय तहसीलदार साहेब यांच्या दालनाकडे आले. त्यांना आम्ही स्पष्ट स्पष्ट सांगितलं की बाबा मनोजदादा जरांगे पाटील हे येणाऱ्या वीस जानेवारी रोजी मुंबईकडे जाण्यासाठी निघाले आहेत. त्यांच्यासोबत लाखो लोकांची टीम मुंबईला पायी जाणार आहे. त्यात आमच्या गावातीलही समाज बांधव सहभागी होणार आहेत. मनोजदादांनी एक हाक दिली सर्वांनाच की एकतर माझं मड आणा किंवा आरक्षण आणू, या दोन्हीपैकी एक होणार आहे. त्यामुळं या आरक्षणाची लढाई ही अंतिम लढाई आहे. या लढाईत आपण सर्वांनी आमच्यासोबत राहिलात येणार आहेत हा माझा आत्मविश्वास आहे. त्यामुळं या होऊ घातलेल्या सोसायटीच्या इलेक्शनवर आम्ही सर्व समाज बांधव जाहीरपणे बहिष्कार टाकतो, त्यात कुठलीही शंका नाही.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. ऑफिस
यार ऑफिसला देऊन येऊ.
यार ऑफिसला एक निवेदन देऊ.
सगळेजण आपल्या आपल्या गाड्या तिकडे
चला बरं.
ते शिवभोजनला वीस रुपये.
हा.
तुमच्या मागे तिकडे करतोय.
मी बी आलो त्याच्यात.